नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण भाग सहावा बघणार आहोत. त्याचं शीर्षक आहे शुभमंगल सावधान. आपण मागच्या भागामध्ये बघितलं होतं की राणूबाईंनी नारायणाकडून वचन घेतलं की अंतरपाठ धरेपर्यंत तू लग्नाला नाही म्हणायचं नाहीस, आणि नारायणाने आपल्या आईला ते वचन दिलेलं आहे. आता त्याच्या पुढे काय घडतं ते आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. राणूबाईंच्या सांगण्यावरून श्रेष्ठ जवळच असलेल्या आसनगावी गेले. तेथे त्यांचे मामा भांजीपंत बोधलापूरकर राहत होते. ते एकनाथ स्वामींचे अनुगृहीत परमभक्त हरिदास होते. नारायण हा अवतारी पुरुष आहे असे त्यांना माहीत होते. त्यांनी आपली कन्या नारायणाला देण्याचे कबूल केले. म्हणजे एकदा एकदाचं नारायणाचं लग्न ठरलं बरं का मंडळी. लग्नाची तयारी सुरू झाली. फाल्गुन शुद्ध अष्टमीची मध्यान्नीची तिथी ही मुहूर्ताची वेळ ठरली. रीतीप्रमाणे सीमांत पूजन झाल्यावर वरास समारंभाने वधूगृही लग्न मंडपात आणले. वधूवर बोहल्यावर आल्यावर उपाध्याय मंगलाष्टके म्हणू लागले आणि मंगलाष्टके म्हणताना शुभमंगल सावधान म्हणू लागले. मंडपात बायका पोरांची एकच गडबड उडालेली होती. वाद्यांचा आवाज सर्वत्र अगदी मोठमोठ्यांदा ऐकायला येत होता. त्यावेळी नारायणाने जवळच उभ्या असलेल्या आपल्या मेव्हण्याला विचारले, हे गुरुजी सावधान म्हणतात याचा अर्थ काय? मेव्हणा जरा विनोदी होता. तो हसून म्हणाला, आता पायात बेडी पडते आहे, सावध व्हा असे उपाध्ये बुवा सांगतायत. लग्नासारख्या आनंदाच्या प्रसंगी असले विनोद सारेच जण करतात. विनोद करणाऱ्याप्रमाणे विनोद ऐकणाराही तो विनोद काही गंभीरपणे घेत नसतो. खरंच आहे मंडळी, आपण सुद्धा एखाद्या लग्न समारंभाला वगैरे गेलो तर तिथे चेष्टा मस्करी असं सुरू असतं. परंतु आपल्या नारायणाचं सारच मुलखा वेगळं आहे बरं का. त्याने तो विनोद खूप गंभीरपणे घेतला आणि मनातल्या मनात तो म्हणाला, मी सावधच आहे. मातोश्रींची शपथसुद्धा इथपर्यंतच होती. आणि असं मनातल्या मनात म्हणाल्याबरोबर वादळ वाऱ्याप्रमाणे तो लग्न मंडपातून धूम पळून गेला. त्याबरोबर एकच गोंधळ उडाला. लोक त्याच्या मागे पळत सुटले, पण त्यांच्या हाती न लागता तो सुसाट पळत होता. तो थेट गोदावरीच्या तीरावर येऊन धडकला.
नदी दुथडी भरून वाहत होती. नाव दृष्टीस पडेना. त्याबरोबर त्याने नदीत उडी मारली. नदी पोहून तो पार पलीकडे गेला सुद्धा. नारायण पळून गेल्यावर लागलीच लोकांनी चहूकडे बऱ्याच अंतरापर्यंत जाऊन शोध केला, परंतु काही पत्ता लागला नाही. राणूबाई फार दुःख करू लागल्या. मोठ्या प्रयासाने नारायणाचे मन वळवून अंतरपाट धरीपर्यंत स्वस्थ बसण्याची शपथ घेतली तेव्हा नारायण आपण आपण दिलेली शपथ अक्षरशः पाळून अशा रीतीने पळून जाईल अशी कल्पना त्या माऊलीच्या स्वप्नात पण आली नसेल. खरोखरच आहे, कोणती माऊली असा विचार करेल की लग्नाला उभा राहिलेला आपला बारा वर्षांचा मुलगा लग्न मंडपातून लग्न न होताच पळून जाईल. लग्न समारंभाचा सर्व थाट जमलेला, आप्त इष्ट लग्नाकरिता जमलेले, मंगलाष्टकांची गर्जना चाललेली. अशा ऐनवेळी नारायण एकदम पळून गेलेला पाहून राणूबाईंना किती दुःख झाले असेल याची कल्पना श्रोत्यांनीच करावी. श्रेष्ठांनी त्यांचे बहुत प्रकारे समाधान केले. सकाळी अधिक शोध करू असे सांगून राणूबाईंना घरी नेले. त्याप्रमाणे चारी दिशांना सकाळी लोक शोध घेण्यासाठी पाठवले, परंतु नारायणाचा शोध कोणास लागला नाही. तेव्हा राणूबाई फार आक्रोश करू लागल्या. नारायण जेथे असेल तेथे सुखी आहे, तो मारुतीचा अवतार आहे, भिण्याचे अजिबात कारण नाही, लवकरच तो पुन्हा आपल्याला येऊन भेटेल वगैरे समाधानाच्या गोष्टी श्रेष्ठांनी राणूबाईंना सांगितल्या. परंतु त्याचा काही विशेष उपयोग झाला नाही. कसा होईल? ती माय माऊली बघत होती स्वप्न आपल्या नारायणाच्या लग्नानंतरच्या संसाराचं, आणि नारायण मात्र लग्न मंडपातून पळून गेला. त्याच्यामुळे श्रेष्ठांनी कितीही तिला समजावलं तरीसुद्धा त्या माऊलीचं काही समाधान झालं नाही. श्रोते हो, इथे एक मुद्दा मला मुद्दाहून नमूद करावासा वाटतो की आपल्या हिंदुस्तान देशातील आणि पृथ्वीवरील इतर देशातील साधू संतांची आणि थोर पुरुषांची अनेक चरित्र प्रसिद्ध झाली आहेत. पण ज्ञानप्राप्तीसाठी, सत्य शोधण्यासाठी, परमेश्वर प्राप्तीसाठी गृहस्थाश्रमाचा उपभोग घेतल्यानंतर मोठ्या मुलावर संसाराचा, प्रपंचाचा भार टाकून वृद्धापकाळी वानप्रस्थाश्रमाचा स्वीकार करून अरण्यवास स्वीकारलेल्यांची काही प्रसिद्ध उदाहरणं या आर्यभूमीच्या पूर्व इतिहासात आपल्याला खचितच सापडतात.
परंतु जगाच्या उद्धारासाठी, जगाच्या कल्याणासाठी, लोकसेवेसाठी, लोकसंग्रहासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंडळी, प्रभू रामचंद्रांच्या सेवेसाठी वयाच्या केवळ बाराव्या वर्षी लग्नमंडपातून पळून गेल्याचं दुसरं उदाहरण ह्या नारायणाशिवाय, आपल्या समर्थ रामदासांशिवाय कोणाचंही आढळून येत नाही. आता रामदासांचं हे लग्नमंडपातून पळून जाणं ह्याच्यावरती काही संशोधक म्हणा, इतिहासकार म्हणा, काही अभ्यासवंत म्हणा आक्षेप घेतात. काय असतो त्यांचा आक्षेप? त्यांचा मंडळी आक्षेप असा असतो की समर्थांचे लग्नमंडपातून पळून जाणं हा पलायनवाद आहे का? भ्याडपणा, पळपुटेपणा आहे का? तसा आक्षेप अनेक लोक घेतात. परंतु या सगळ्या आक्षेपांना स स्वामी विवेकानंदांनी अगदी भरभक्कम आणि आपल्याला पटणारं उत्तर दिलेलं आहे मंडळी. स्वामी विवेकानंदांच्याच भाषेत ते उत्तर सांगायचं तर स्वामी विवेकानंद म्हणतात, सुमारे अडीच हजार वर्षांपूर्वी वैराग्य देवतेला घनीभूत व्हावेसे वाटले आणि वैराग्य देवता भगवान बुद्धांच्या रूपाने प्रकट झाली. जगाच्या कल्याणासाठी तरुण सुस्वरूप पत्नी यशोधरा आणि एकुलता एक चिमुकला पुत्र राहुल गाढ निद्रेत असतानाच बुद्धदेवांनी गृहत्याग केला. सतराव्या शतकात वैराग्य देवतेला पुन्हा एकदा घनीभूत व्हावेसे वाटले व ती समर्थ रामदासांच्या रूपाने प्रकट झाली आणि रामदासांनी लग्न मंडपातच सर्व संग परित्याग केला. अगदी चपखल असं उत्तर स्वामी विवेकानंदांनी या बाबतीत दिलेलं आहे. अजून एक प्रश्न वाचकांच्या मनामध्ये, श्रोत्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो की त्या वधूचं काय झालं असेल? तर मंडळी, त्या वधूचं काय झालं ते हनुमंत स्वामींच्या बखरीमध्ये आपल्याला त्याचा उल्लेख आढळतो. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नारायण लग्नमंडपातून पळून गेल्यानंतर भांजीपंतांच्या मुलीचे काय झाले असेल? तर श्रोते हो, नारायण कुठे सापडत नाही, तो पुन्हा परत येण्याची शक्यता नाही असे निश्चित झाल्यावर त्याच मांडवात त्याच ठिकाणी अंबडच्या देशमुखांच्या मुलाशी वधूचा यथासांग विवाह झाला, अशी स्पष्ट नोंद आपल्याला हनुमंत स्वामींच्या बखरीत आढळते. मंडळी, आज आपण नारायणाचं शुभमंगल सावधान हा जो मुद्दा आहे हा मुद्दा समजावून घेतला. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला प्रभू देखिला दास संतुष्ट झाला हा मुद्दा बघायचा आहे. नाशिकला गेल्यानंतर नारायणाची दिनचर्या काय होती, त्यांनी कोणता संकल्प सोडला होता, त्या वास्तव्यामध्ये त्यांना कोणकोणते अनुभव आले, या सगळ्याचं विवरण आपण पुढच्या भागांमध्ये निश्चितच समजावून घेणार आहोत.
मंडळी, आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे हे यूट्यूब चॅनल आहे त्याला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.